नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे नानाने मने जिंकली व जयंतरावांनी तोंड काळे करून घेतले. नाना म्हणजे नाना पाटेकर, प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर, आणि जयंतराव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बंधू आणि भगिनींनो, वर्तमानात घडणाऱ्या वर्तमानात घडणाऱ्या राजकीय सामाजिक स्थित्यंतरे व भूतकाळामध्ये असणाऱ्या महनीय व्यक्ती आणि सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांनी केलेलं कार्य आणि वर्तमानात घडणाऱ्या घडामोडी व वर्तमानात सध्या कार्यरत असणारे राजकीय नेते, कार्यकर्ते, पुढारी यांचा मेळ घालून तशा पद्धतीने मांडणी करून व्हिडिओ बनवणे का जेणेकरून आपल्याला जुनी माहिती मिळेल आणि सध्याच्या घडा घडीम घडामोडीवर जे आपण भाष्य करत आहे मी त्या संदर्भामध्ये माहिती मिळेल, असा माझ्या पद असा माझा व्हिडिओचा एक माझ्या व्हिडिओची मांडणी असते. तेव्हा आपण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. <clears throat> Lokmat वृत्तसमूह, हे लोकमत वृत्तसमूह म्हणजे जवाहरलाल दर्डा हे खरं म्हणजे काँग्रेसची नेते आणि जवाहरलाल दर्डा आणि त्यांची जी फॅमिली आहे उद्योगपती आहेत आणि वर्तमानपत्र आणि चॅनल हे ते चालवतात आणि एक मोठं घराणं आहे दर्डा घराणं, की त्यांचं जे लोकमत वृत्तपत्र आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर मोठा त्याचा खप आहे. अशा वृ लोकमत वृत्तसमूहाचे जे दर्डा कुटुंबीय आहे त्यांचे अनेक मोठे मोठे व्यवसाय आहेत आणि ते मूळचे काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये कुटुंबियापैकी जवाहरलाल दर्डा साहेब यांची मुलं किंवा आता जे नातवंड आहेत ते कर्तृत्ववान माणसं आहेत. अनेकदा खासदार, आमदार, खासदार देखील मंडळी झालेले आहेत. तेव्हा तो मुद्दा नाही, तर या दर्डा कुटुंबियांनी म्हणजे लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीने एक मुलाखतीचा कार्यक्रम होतो दरवर्षी. तर अशीच एक मुलाखत मागच्या वर्षी झाली होती आणि त्या मुलाखतीचे जे मुलाखात मुलाखत करणारे वक्ते होते, म्हणजे जे मुलाखा मुलाखत घेणार होते ते होते नाना पाटेकर. आणि नाना पाटेकरची आपल्याला माहिती सांगायला नको, नाना पाटेकर हे सर्वांना परिचित आहे. तेव्हा नाना पाटेकरनी त्यावेळेला त्या लोकमत वृत्तसमूहाच्या कार्यक्रमामध्ये अनेक दिग्गज त्या त्या कार्यक्रमाला हजर असतात, मोठ्या मोठ्या व्यक्ती त्या ठिकाणी हजर असतात. उद्योगपतीपासून, राजकीय नेत्यापासून, सामाजिक कार्यकर्त्यापासून अनेक मोठी मंडळी त्या त्या सभेला, त्या कार्यक्रमाला हजर असतात. तेव्हा नाना पाटेकरनी मुलाखत घेतली होती माननीय देवेंद्रजी फडणवीस व माननीय एकनाथ शिंदे साहेब या दोघांची मुलाखत नाना पाटेकरनी घेतली होती. अनेक प्रश्न नाना पाटेकरनी देवेंद्रजी फडणवीस व एकनाथ शिंदे यांना विचारले होते, परंतु त्यांनी अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न विचारला की जे नाना पाटेकरच तो प्रश्न विचारू शकतात आणि त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले उत्तर ही माहिती आपणास मी देत आहे. का नाना पाटेकर म्हणाले की कुठल्याही राजकीय पक्षाचा एखादा नगरसेवक निवडून येतो किंवा एखादा आमदार निवडून येतो किंवा एखादा खासदार निवडून येतो, तेव्हा त्या नगरसेवक नगरसेवकाने ज्यावेळेला फॉर्म भरला असतो त्यावेळची त्याची संपत्ती किंवा एखाद्या आमदाराने आमदारकीसाठी त्याने उमेदवारी फॉर्म भरला असतो त्यावेळेला त्याची संपत्ती आणि खासदार ज्या वेळेला खासदार ज्या वेळेला खासदारकीसाठी अर्ज भरतो त्यावेळेला त्याची संपत्ती आणि हे खास हे नगरसेवक निवडून आले, हे आमदार निवडून आले आणि हे खासदार निवडून आल्याच्यानंतर पाच वर्षाच्या नंतर त्यांच्या संपत्तीमध्ये खूप मोठा बदल होतो आणि अत्यंत वेगाने त्यांची संपत्ती वाढते. हे सामान्य जनांना देखील कळते. सर्वांना हे समजतं की नगरसेवक किंवा तो आमदार किंवा तो खासदार पाच वर्षापूर्वी त्याची काय संपत्ती होती आणि आज त्याची काय संपत्ती आहे, आज त्याच्याकडे किती गाड्या आहेत, आज त्याच्याकडे किती बंगले आहेत, आज त्याच्याकडे किती जमीन आहेत, तर हे लगेच लोकांच्या लक्षात येतं. तर हे जर सामान्य माणसांना कळत कळते तर तुम्हा राजकीय नेत्यांना किंवा तुम्ही आता जे मुख्यमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, तुमच्या हे लक्षात येत नाही का की याची संपत्ती कशा पद्धतीने वाढलेली आहे, तेव्हा याची तुम्ही चौकशी वगैरे करत नाहीत का, असा प्रश्न नाना पाटेकरने विचारला. त्यावेळेला अर्थात देवेंद्र फडणवीस हे एक वकील आहेत आणि अत्यंत चतुर हुशार माणूस असल्यामुळे त्यांनी उत्तर दिलं की या संपत्ती वाढीसाठी फक्त ती माणसं जबाबदार आहेतच, परंतु मतदार देखील जबाबदार आहेत. कारण अशा जे समजा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करोडो रुपये त्यांनी कमवलेले आहेत आणि ते प्रत्येक प्रत्येक पाच पाच वर्षांनी त्याच मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभे उभे राहतात, तरी लोक त्यांना पाच पाच दहा दहा लाखाच्या मताधिक्याने निवडून देतात. तेव्हा लोक देखील, जनता देखील, मतदार देखील या गोष्टीला कारणीभूत आहेत. कारण की जनता देखील अशाच लोकांना सातत्याने निवडून देत असतात, असं उत्तर नाना पाटेकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तेव्हा नाना पाटेकरचा हा मुद्दा यासाठी की मी आपल्यासमोर सांगितलं आहे की नुकतीच याच लोकमत समूहाच्या वतीने एक मुलाखत झाली आणि मुलाखत मुलाखत होते जयंत पाटील. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत आणि या जयंत पाटील साहेब यांचे वडील राजाराम बापू पाटील हे अत्यंत नामांकित सहकार सम्राट होते. त्यांनी साखर कारखाने आणि त्यांनी शिक्षण संस्था, दूध डेऱ्या आणि अशा सूतगिरण्या अशा बहुमोल असं कार्य त्या राजाराम पाटील यांचं एक पन्नास वर्षापूर्वी, पन्नास चाळीस पन्नास वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. ते मंत्री देखील राहिलेले आहेत. तेव्हा त्या राजाराम पाटीलांचा मुलगा हा जयंत पाटील, ते देखील अत्यंत विद्वान आहेत, परदेशातून ते शिकून आलेले आहेत. परंतु हे जयंत पाटील अत्यंत कुत्सितपणे बोलणारी व्यक्ती आहे, अत्यंत कुचकटपणे बोलणारी व्यक्ती आहेत. कारण एक उदाहरण आपल्याला मी सांगू इच्छितो इच्छितो की एक आदिवासी समाजाचे आमदार नरहरी झिरवळ यांची विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती आणि त्यांच्या सत्काराच्या टायमाला देखील या जयंत पाटलांनी त्या नरहरी झिरवळ म्हणजे एक आदिवासी समाजाचा माणूस आमदार होतो, खा मंत्री होतो आणि तो सभापती देखील होतो. त्यावेळेला ते हे जयंत पाटील असेच एक जातीवाचक बोलले होते, कुचकटपणे बोलले होते. कारण एक मराठाचा एक जो अहंकार आहे तो या जयंत पाटलाच्या माध्यमातून असतो आणि सातत्याने कुचकट बोलणे आणि अशा पद्धतीने या माणसाचा स्वभाव आहे हे महाराष्ट्राच्या सुज्ञ लोकांच्या ते लक्षात आलेलं आहे. तेव्हा त्या ठिकाणी प्रश्न असा आहे की त्यांनी प्रश्न असा विचारला फडणवीस साहेबांना की अनेक प्रश्न विचारले आणि मुलाखत ते घेत होते आणि दिग्गज ते सभा ऐकायला समोर बसले होते आणि या जयंत पाटलांना जयंत पाटलांनी फडणवीस साहेबांना प्रश्न केला की शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्या संदर्भामध्ये तुम्ही दोन वाक्यात माहिती द्या. तर या एकाच वाक्याने, एका प्रश्नाने या जयंत पाटलांनी स्वतःचे तोंड काळे करून घेतले. ते यासाठी की हरवणारी समोर बसलेले फडणवीस साहेब यांनी उत्तर दिलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना दोन वाक्यात बोलण्यापेक्षा मी एकाच वाक्यात सांगतो की अविश्वास. म्हणजे शरद पवारावर पण विश्वास नाही आणि आदित्य ठाकरेवर पण विश्वास नाही. म्हणजे एका वाक्यामध्ये त्यांनी त्या प्रश्नाला उत्तर दिलं, कारण की हा प्रश्न खरं म्हणजे त्यांनी विचारच नको होता. कारण शरद पवारांवर अनेकदा अविश्वासाचे अविश्वासाच्या पद्धतीचं राजकारण करतात असे सातत्याने आरोप होतात. तेव्हा उद्धव ठाकरेंनी देखील जे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीचं जे सत्ता आली होती आणि त्यावेळेला अविश्वास दाखवून ते भाजपबरोबर युती असताना त्यांचं बहुमत झालं असताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मागे सारून शरद पवारबरोबर युती करून काँग्रेसबरोबर युती करून ते मुख्यमंत्री झाले. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी फक्त एकाच वाक्यात सांगितलं क या दोन्ही मंडळीवर अविश्वास. तेव्हा हा क्र प्रश्न जयंत पाटलांनी त्या फडणवीस साहेबांना विचारायलाच नका होता, कारण जयंत पाटील हे विरोधी पक्षामध्ये आहेत आणि फडणवीस साहेब सध्या सत्ताधारी आहेत. तेव्हा अडचणी प्रश्न आपल्या नेत्यांच्या संदर्भामध्ये अडचणीच्या प्रश्नाला देवेंद्र फडणवीस योग्य उत्तर देऊ शकतात हे खरं म्हणजे ह्या जयंत पाटील यांना म माहीत असायला पाहिजे. परंतु अशा पद्धतीने प्रश्न विचारून आपल्या नेत्यांच्या संदर्भामध्येच त्यांनी एक आशा करून घेतलं व स्वतःचे तोंड काळू कळू काळे केले. अशा पद्धतीची एक सामान्य जनामध्ये आणि त्या सभागृहामध्ये उपस्थित असणाऱ्यांची भावना झाली. तेव्हा या ठिकाणी हा अशा पद्धतीचे व्हिडिओ एक वर्तमानातली स्थिती, भूतकाळातली स्थिती आणि भविष्यकाळामध्ये काय घटना घडू शकतात अशा पद्धतीचे एक व्हिडिओ मी बनवत असतो आणि माझे विचार मी लोकांसमोर मांडत असतो. आणि त्या माध्यमातून जुन्या पिढीतील कार्यकर्ते, नेते, सामाजिक कार्यकर्ते यांची देखील थोडक्यात मी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तरी कृपया हा व्हिडिओ आपण या व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ इतरांना देखील पाठवा अशा पद्धतीची विनंती. धन्यवाद.